नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस डिसेंबर सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येत्या काही दिवसामध्ये राज्याच्या वातावरणात काय बदल होणे अपेक्षित आहे याबाबतचा सुद्धा अंदाज पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की काय थंडी आहे ती राज्यातील कमी झालेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला राज्यात निळासा रंग दिसत होता, म्हणजे बारा अंश सेल्सिअस किंवा त्याहून खाली तापमान दिसत होतं, त्याच्या त्याऐवजी आपल्याला के हिरवास किंवा हिरव्यासारखा रंग असा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच काय, तर राज्यात किमान तापमानात वाढ झालेली आहे. सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर पिवळा आणि केशरी रंग म्हणजेच सरासरीच्या तुलनेत तापमान जास्त आहे, पिवळा रंग म्हणजे थोडंसं जास्त आहे आणि लाल किंवा केशरी रंग म्हणजे सरासरीहून तापमान अधिक पा खूप जास्त पाहायला मिळते. आणि यामागचं कारण म्हणजे बदललेली वाऱ्याची दिशा, बंगाल उपसागरात असलेलं डिप्रेशन, अरबी समुद्रात मुंबईच्या आसपास असलेली चक्राकार वायू स्थिती, यामुळे राज्यात बाष्पयुक्त वारे पोहोचत आहेत. परिणामी काही अंशी ढगाळलेलं वातावरण होत आहे आणि राज्यात तापमानात वाढ होते. सोबतच या अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टीला तसेच मध्य महाराष्ट्राच्या पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्याच्या आसपास बेळगावपर्यंत आपल्याला धुकंसुद्धा आज पाहायला मिळालं आणि ही धुक्याची स्थिती उद्यासुद्धा कायम राहील. कोकण किनारपट्टी आणि इकडे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगावपर्यंत सुद्धा आपल्याला उद्या धुकं दिसण्याची शक्यता ही दाट दिसते. येत्या काही दिवसामध्ये कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त येतोय बावीस तेवीस तारखेला, त्याच्यामुळे इकडे उत्तर भारतात राजस्थान, मध्य प्रदेशकडे काही प्रमाणात ढगाळ हवामानाचं हलक्या पावसाच्या सरी बरसतील. दरम्यानच्या काळात राज्यातही पूर्वेकडून येणारे वारे राहतील आणि राज्यातही ढगाळ हवामान जास्त करून राहील. पावसाची शक्यता थोडीशी आहे, असं नाही की खूप मोठा पाऊस होईल, खूप वादळ वारा होईल, खूप मोठी गारपीट होईल, पण सध्या तरी जी काही पावसाची शक्यता पुढील दोन ते तीन दिवसात दिसते त्यामध्ये ढगाळ हवामान प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळेल आणि या ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळतील. मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ असेल याच्या आसपास हा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता दिसते की उत्तर महाराष्ट्रातही ढगाळ हवामान राहील, पण खूप मोठा पाऊस नाही. ढगाळ हवामान असं एखाद्या ठिकाणी झालं तर हलके थेंब पुढील दोन ते तीन दिवसात राहतील आणि त्याच्यानंतर जो काही पश्चिमी आवर्त येणार तो तीव्र आहे, सत्तावीस तारखेचा आहे. पण त्यावेळेसही राज्यात नक्की कोणत्या विभागात पाऊस होईल त्याबाबतचे अजून अपडेट्स क्लिअर नाहीत, पण जसे अजून अपडेट्स क्लिअर होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. पण तुर्तास पुढील दोन ते दिवसांत तरी आपल्याला ढगाळ हवामानासह हलक्या थेंबांची किंवा बऱ्यापैकी ढगाळ हवामानाची स्थिती पाहायला मिळेल. सध्या जर पाहिलं तर धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तपासून इकडे नाशिक, अहिल्यानगरपर्यंत ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्याही काही भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, पण सध्या तरी या ढगांमधून विशेष पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाही. आणि उद्याचा जरी आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात विशेष करून ढगाळ वातावरणच राहण्याची शक्यता अधिक आहे आणि जास्त करून ढगाळ वातावरण धाराशिवच्या आसपास किंवा धाराशिव जिल्ह्याच्या आसपास राहील आणि झाले तर धाराशिव जिल्ह्याच्याच आसपास हलके थेंब होऊ शकतात. राज्यात इतर ठिकाणी विशेष काही पावसाची शक्यता नाही आणि धाराशिवमध्ये सुद्धा असं नाही की खूप मोठा पाऊस होईल. झाले तर थोडेसे थोडे थेंब पडतील, अन्यथा विशेष पाऊस नाही. ढग मात्र जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर थंडी कमीच राहील. उत्तर महाराष्ट्राकडे तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ बारा ते चौदा आणि राहिलेल्या ठिकाणी चौदापेक्षा जास्त, कोकण किनारपट्टीला अठरा ते वीस, काही ठिकाणी वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. दक्षिण मध्य महाराष्ट्रात चौदा ते अठरा अंश सेल्सिअस, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ चौदा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.